नमस्कार, Annadata Shetkari News या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो भारतीय हवामान विभागाने मान्सूनपूर्व पाऊस पडण्याचे संकेत दिले होते आणि गेल्या एक दोन दिवसापासून महाराष्ट्रासह देशभरातल्या काही भागामध्ये पाऊस पडत आहे असा प्राथमिक अंदाज दिला असताना सुद्धा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये त्यासाठी काही उपाययोजना करणे गरजेचं होतं. शेतकरी मित्रांनो, आता बघा, आपल्या काही या शेतकरी मित्रांनी काढलेला शेतीतील माल विक्रीसाठी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आणलेला आहे आणि अवकाळी पावसामुळे तो पूर्णतः भिजला आणि अक्षरशः वाहून गेलेला आहे. आता यात पावसाची काही चूक नाही, कारण की कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जे काही शेड असतात त्यामध्ये बहुतांश माल हा व्यापाऱ्याचा भरलेला असतो. आपण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कधी गेला असाल तर आपल्याला ही गोष्ट लक्षात येते की सर्व व्यापाऱ्याचा माल जो घेतलेला असतो तो शेडमध्ये व्यवस्थितरित्या ठेवलेला असतो आणि जे काही शेतकरी शेतमाल विक्रीसाठी आणतात त्यांचा माल रस्त्यावर उन्हात आणि पावसात भिजत ठेवलेला असतो. तर हे एकूणच प्रकार आपण बघितला, निश्चितच चीड आल्याशिवाय राहत नाही. आपण असं कधी अनुभवलं आहे का की व्यापाऱ्याचा जो शेतमाल खरेदी करून ठेवलेला आहे तो पाण्या पावसाच्या पाण्यात भिजला आहे, असं कधी घडलं आहे का? तर शेतकरी मित्रांनो, असं कधीच घ सहसा घडलेलं नसेलच. पण नेहमी करता शेतकऱ्याचा माल उन्हात पावसात राहतो, उन्हात पावसात भिजतो, शेतीत सुद्धा शेतमालाचं नुकसान होतं आणि कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जरी जर शेतमालाचं नुकसान होत असेल तर शेतकऱ्यांनी करावं काय, हा एक महत्त्वाचा प्रश्न या निमित्तानं समोर येतो शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आपणाला आपणास यासंबंधी काय वाटते तर आपण कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता आणि आपण पाहत राहा Annadata Shetkari News या आपले यूट्यूब चॅनल. नमस्कार.